36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सिल्लोड पहलगाम जम्मू काश्मीर येथील पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आज सिल्लोड येथे तालुका शिवसेना, युवा सेना आणि महिला आघाडीच्या वतीनं उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. पर्यटकांवर होणारे हल्ले मानवतेच्या दृष्टीने काळीमा फासणारे असून अशा दहशतवादी हल्लेखोरांवर तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी निवेदनाद्वारे मध्ये करण्यात आली आहे. यानंतर अशा प्रकारचे हल्ले होणार नाही यासाठी भारत सरकारने धोरणात्मक निर्णय घेऊन निष्पाप लोकांचा जीव जाणार नाही याची दक्षता घ्यावी. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत पावलेल्या नागरिकांना सरकारनं त्वरित न्याय द्यावा, अशी मागणी निवेदनामध्ये केलेली आहे.
काश्मीरमधल्या पहलगाममध्ये अतिरेकी भयाड हल्ल्यामध्ये 27 निष्पाप पर्यटकांचा या ठिकाणी मृत्यू झाला, त्यांना मारलं गेलं. त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी आज तहसील कार्यालयामध्ये आम्ही निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे आणि आम्ही सर्व नेते पदाधिकारी शिवसेनेच्या वतीनं या भयाड हल्ल्याचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि हल्लेखोरांवर कठोरपेक्षा कठोर शिक्षा व्हावी हीच आमची या ठिकाणी मागणी आहे केंद्र शासनाकडे आणि राज्य शासनाकडे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.